नमस्कार, महाराष्ट्रवासियांच्या सुप्रसिद्ध अशा महाराष्ट्र पर्व न्यूज लाईव्हमध्ये मी रमेश पंडित आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया विशेष बातमीपत्र. ज्ञानराज इंग्लिश स्कूल येथे आनंदनगरी उत्साहात संपन्न. डोंगरकडा परिसरातील शिक्षणासाठी सुप्रसिद्ध असलेल्या ज्ञानराज इंग्लिश स्कूल येथे आनंदनगरी सोहळा उत्साहात संपन्न झाला. दिनांक 4 जानेवारी रोजी शाळेच्या प्रांगणामध्ये ही आनंदनगरी स्पर्धा संपन्न झाली. सकाळी शालेय परिपाठ संपन्न झाल्याच्या नंतर संस्थेच्या सर्व पदाधिकारी तथा शिक्षकवृंद, पालकांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यानंतर लगेचच विद्यार्थ्यांनी विविध स्टॉलच्या माध्यमातून आपले पदार्थ सजवले. विद्यार्थ्यांनी विविध पद्धतीने बनवलेले रुचकर पदार्थ या आनंदनगरीमध्ये विक्रीसाठी आणले होते. हेच त्यांनी सर्वांचे लक्ष वेधले. ही आनंदनगरी स्पर्धा यशस्वी संपन्न करण्यासाठी ज्ञानराज शैक्षणिक समूहाचे व्यवस्थापक श्री तुकाराम गावंडे सर तथा सर्व शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतले. सदरील आनंदनगरी सोहळा यशस्वी संपन्न केल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री आनंद लोमटे सर यांनी व्यवस्थापक, शिक्षक तथा विद्यार्थ्यांचे कौतुक केले. विजय वाठोरे सर, मी रमेश पंडित, डोंगरकडा.